Gavchi Khabar न्यूजने घेतलेला हा वृत्तांत. खोपोलीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा जल्लोष. खोपोलीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सव खोपोली परिष नगर परिषदेच्या वतीने जल्लोषात सुरू आहे. दिनांक तेरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजल्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भव्य पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायांची गर्दी केली होती. भांडवस बौद्धवाड्यातील तरुणांनी साकारलेल्या कोलंबिया विद्यापीठ हा देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी या ठिकाणी जमली होती. सकाळपासूनच शहरातील विविध भागातील मिरवणुकांमधून मोठा जल्लोष करण्यात आला. सकाळी दहा वाजता भारतीय बौद्ध महासभा आणि भारतीय बौद्ध महासंघ यांच्या वतीने बुद्ध वंदना संपन्न झाली. खालापूर पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम, पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, पोलीस निरीक्षक शीतल राऊत, उपमुख्याधिकारी गौतम भगळे यांच्या माजी नगरसेवक किशोर पानसरे, मोहन अवसरमल, समीर मसूरकर, अमोल जाधव, कैलास गायकवाड, माजी नगरसेविका केविना गायकवाड, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे, रवींद्र रोकडे, शंकर कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष दीपक गायकवाड, विकी गायकवाड, भाजपचे राहुल गायकवाड, विकास खुरपुडे, दिलीप पवार, काँग्रेस पक्षाचे रिचर्ड जॉन, संदेश धावारे, रेखा जाधव, सागर जाधव, ज्येष्ठ पत्रकार भाई ओव्हाळ, माजी सैनिक प्रकाश महाडिक यांच्यासह सर्व पक्षांच्या अधिकाऱ्यांनी अभिवादन केले. खोपोली शहरातील काजूवाडी, मोहनवाडी, प्रकाशनगर, भांडवस बौद्धवाडा, खालची खोपोली आणि रिक्षा संघटनेने भव्य मिरवणूक काढली होती. दिवसभर मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झालाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे यांनी मुलींचा लेझिम डान्स आयोजित केला होता. आता पाहूया या जल्लोषाचे काही क्षणचित्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.